जय जय रामनाथ, जय जय रामनाथ, जय जय रामनाथ रामनाथ राम जय जय। जय हो गुरुदेव भगवान की, सदगुरुदेव भगवान की, आज के आनंद की। हर हर महादेव। ओम श्री जय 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 रामनाथ रामनाथ राम, जय जय रामनाथ रामनाथ राम।
जय जय रामनाथ रामनाथ, जय जय रामनाथ रामनाथ, जय जय रामनाथ रामनाथ, जय जय रामनाथ रामनाथ, जय जय रामनाथ, जय जय रामनाथ, जय जय रामनाथ रामनाथ राम, जय रामनाथ रामनाथ।
जय जय रामनाथ, जय जय रामनाथ।
सद्गुरुनाथ महाराज की जय.
कुठेतरी जबलिंग व्हायली, काहीतरी करा माईक. मला काही जास्त
हॅलो हॅलो, हे नाही, माईक नाही चांगले.
Mike
hello hello hello.
Hello, हे बघ, ए काय व्हायलंय बापू हे? हॅलो.
हॅलो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकः नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तमं नमामि. सद्गुरु माझं सर्वस्व, माझे प्राण सद्गुरु रामनाथजी महाराज, दादागुरु ब्रह्मलीन संतप्रात स्मरणी, सर्व विश्वामध्ये चैतन्य रूपामध्ये स्थिर असलेल्या माझे सद्गुरु हिराजी महाराजांच्या चरणी कोटी कोटी नमन करून प्रवचन रूपी सेवा, प्रवचन म्हणजे भजनामध्येच प्रवचन होईल, प्रवचनाचं काही विशेष ओवी घेतलं जाणार नाही. आज हिराजी बाबांची पुण्यतिथीच्या निमित्ताने कीर्तन सोहळा, पालखी सोहळा आणि जे तुम्ही सर्वांच्या सहयोगाने मोठा आनंदाने कार्यक्रम आतापर्यंत पार पडलेला आहे. संध्याकाळी महापूजा पण आहे. हिराजी बाबा म्हणजे ज्यांच्या नावामध्ये ही आहे आणि रात म्हणजे जो अंधकार रूपी रात, मायारूपी अंधकार प्रत्येक जीवाला जडलेला आहे, तिथून काढून तुम्हाला हितरूपी सुखाचा आनंद जो देतो तो हिराजी आहे. आणि आज ते हिराजी महाराजांचं, डॉक्टर राजयोगी हिराजी महाराजांचं, संतांचं आपण पुण्यतिथीला उपस्थित आहे. भगवंताची जयंती निर, निर केली जाते आणि संतांची पुण्यतिथी केली जाते. याच्यामध्ये दोन कारण आहे. मगाशी महाराजांनी सुद्धा कीर्तनात उल्लेख केलेला आहे की संत सुद्धा अवतरित होतात आणि देव सुद्धा अवतार घेतो. पण देवाचा अवतार घ्यासाठी कोणाला तरी जावा लागतो. जसं पृथ्वी माताला अन्याय सहन झाला नाही तर गायेचं रूप घेऊन माते काय करते, ब्रह्मलोकात जाते, इंद्रलोकामाजी जाते आणि वैकुंठात जाते, कैलासात जाते. तेव्हा भगवंत अवतार घेतात. पण संत तसं करत नाही. संतांना जेव्हा वाटते की पृथ्वी तलावर दुर्जनाचं अधर्म वाढलेला आहे, तेव्हा संत आपोआप अवतरित होऊन येतात. आम्ही वैकुंठ वासी आलो याच कारणाशी.
संत आपोआप अवतरित होतून होऊन येतात, परंतु देवाला आणवा लागतो. म्हणून जे अवतरित होऊन येतात त्यांची पुण्यतिथी केली जाते, ज्यांना बोलवून आणले जातो त्यांची जयंती केली जाते. म्हणून तुम्ही सर्वांनी सहयोग केला म्हणून सुंदर कार्यक्रम आतापर्यंत पार पडलेला आहे. तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो की तुम्ही आले आणि असंच सहयोग देत जावा. आजचे जे अन्नदाता आमचे सद्गुरु गुरु गुरुभक्त कळंब तालुका धाराशिव तिकडचे आमचे अंदुराचे सर्व अन्नदातांचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मनामध्ये कार्यक्रमाचं सर्व जबाबदारी अन्नदानाची घेतली. सुंदर अन्नदान सुद्धा इथे झालेलं. मी अजून प्रसाद घेतला नाही, परंतु तुम्ही सांगायला चांगलं झालं म्हणून माझं पोट भरलं. हं, आहे की नाही? लेकरं आनंदित दिसलं की आईचं पोट अर्धा असंच भरून जातो आणि लेकरं रडू लागले तर आईला करमत नाही. म्हणून आज तुम्ही प्रत्येकाने दर्शन घेताना म्हणलं प्रसाद छान झाला महाराज, कार्यक्रम छान झाला, मला तेवढंच आनंद आहे. अजून भूक लागली नाही, काहीच खाल्लं नाही, एक दोन कॉफी पिलेले फक्त. परंतु तुमच्यापेक्षा अजून जोशमध्ये मी दोन तास नाही चार तास बोलू शकतो. असू द्या. आंदुरेवाले कुठे आपले?